जर तुम्हाला असं वाटतं की माझ्या मुलाने दररोज 1 तास, 1.5 तास, 2 तास, 3 तास एका जागी बसून अभ्यास करावा, तर त्यासाठी एक सोपी टीप तुम्हाला सांगतो. आणि जर तुम्ही त्यांच्याशी या गोष्टींबद्दल बोललात ना, तर तुम्हाला जाणवेल की आपली मुलं स्मार्ट आहेत. नमस्कार, आपण या सगळ्या व्हिडिओंना जो काही प्रतिसाद देत आहात त्याबद्दल तुमच्या सगळ्यांचे आभार. आणि त्याचबरोबर आपल्याला जे काही प्रश्न येत आहेत त्या प्रश्नांमध्ये एक होलसेलमध्ये येणारा प्रश्न आहे आणि तो म्हणजे का मुलं एका जागी बसत नाही, मुलं अभ्यास करत नाही, अभ्यासाचं नाव काढलं की ती टाळाटाळ करतात, त्यानंतर त्यांना अभ्यास जो केलेला आहे तो त्यांच्या लक्षात राहत नाही, असे अनेक प्रश्न विचारले जात आहेत. आणि खरं सांगतो की ही आजची खऱ्या अर्थाने समस्या निर्माण झालेली आहे. कारण मला आठवतं किंवा तुम्हाला देखील आठवत असेल की आपण कितवीला आहोत किंवा आपली कशी प्रगती आहे हे आपल्या आईवडिलांना तेवढंसं माहिती नसायचं की ठीक आहे, करतायत मुलं, शाळेत जातायत मुलं, या इथपर्यंत गोष्टी ठीक होत्या. पण आता झालं असं की मुलांच्या कोणत्या विषयाला कोणत्या शिक्षिका आहेत किंवा शिक्षक आहेत हे देखील पालकांना माहिती पडतं, कारण की दररोज जे आहे ते त्यांना अपडेट मिळत असतात. बऱ्याचशा शाळा अशा आहेत की मुलांचे जे काही अभ्यास आहेत ते पालकांच्या व्हॉट्सॲप ग्रुपवर येतात किंवा मेसेज येतात त्यांना आणि सांगतात की हा हा अभ्यास आहे आणि तुम्हाला हा अभ्यास करायचा आहे म्हणून. इतकं असून देखील या समस्या कमी होत नाही आहेत, त्या दिवसेंदिवस वाढत चाललेल्या आहेत. याची काही कारणं आहेत ते आपण अगोदर पाहूया. सर्वात महत्त्वाचं कारण म्हणजे की आपण म्हणावा तसा वेळ आपल्या मुलांना देत नाही आहोत. आता असं म्हटलं तर काहींना असं वाटेल की आम्ही तर देतो, कारण की बऱ्याचशा ज्या आई आहेत मुलांच्या ह्या घरीच असतात. पण एक लक्षात घ्या की मुलांना वेळ देणं म्हणजे 12 तास 24 तास त्यांच्या समोर थांबणं नव्हे, तर मुलांच्या वाढीनुसार त्यांच्या ज्या समस्या आहेत त्या समस्यांशी त्यांच्याशी बोलणं हे देखील वेळ देण्यासारखंच आहे. कारण की आपण मुलं जशी वाढतात तसं आपलं देखील वय वाढतं आहे. पण माझी एक कन्सेप्ट आहे, तुम्हाला पटते का बघा, की आपण किती वर्षाचे आहोत हे महत्त्वाचं नाही आहे, तर आपण किती वर्षाचे पालक आहोत हे महत्त्वाचं आहे. म्हणजे आपल्या मुलाचं वय जर 10 असेल तर आपण 10 वर्षाचे पालक आहोत का? बाकी माझं वय मग 40 आहे, 50 आहे, तो फरक नाही पडत. माझं वय 10 पाहिजे, मी त्याच्याशी कनेक्ट व्हायला पाहिजे. हे कनेक्ट होणं म्हणजे त्याला वेळ देण्यासारखं आहे. कारण होतं असं की बऱ्याच वेळेला आई वडील जे ते दोघे कामावर असतात किंवा आईला अजिबात वेळ नसतो, घरी आजी आजोबा असतात त्यांच्यावर सोपवून लोकं कामाला जातात. या सगळ्यांमध्ये मुलांना एक गोष्ट वाटते की आपल्यावर म्हणावं तसं कोणाचं लक्ष नाही आहे आणि आपण देखील निश्चिंत असतो. आपल्याला वाटतं की आई बघते, आईला वाटतं की बाबा बघतात, बाबांना वाटतं की आजोबा आजी बघतायत, आजी आजोबांना वाटतं की घरामध्ये जो काही अभ्यास घेणारी व्यक्ती आहे ती बघते आहे किंवा मुलं क्लासला ते बघतायत, क्लासवाल्यांना वाटतं की शिक्षक बघतायत. आणि याच्यामध्ये होतं असं की मुलांवर लक्ष कोणी द्यायचं हे अजिबात ठरत नाही. त्यामुळे मुलांना एक वेळ देणं फार गरजेचं आहे. आपण मुलांशी बोलणं फार गरजेचं आहे. त्यानंतर आपण फक्त म्हणतो की मुलं अभ्यास करत नाही, मुलं एका जागी बसत नाही, यासाठी एक वैज्ञानिक कारण समोर आलेलं आहे, ते देखील आपण तितकंच महत्त्वाचे ते आपण पाहू शकतो. बघा, आपल्या प्रत्येकाच्या मेंदूमध्ये ना मिरर न्यूरॉन्स असतात, ज्याला प्रतिबिंबित ज्ञानतंतू असं म्हणतात. म्हणजे आपण जे काही काम करतो ते पाहत पाहत मुलं मोठी होत असतात. अगदी आधीच्या काळातलं उदाहरण दिलं तर आपण बघू शकतो की जर एखादा व्यक्ती डॉक्टर आहे तर त्या डॉक्टरचा मुलगा डॉक्टरच होतो आणि झालेला आहे. किंवा एखादा माणूस बँकेत कामाला आहे तर त्याच्या मुलाला देखील बँकिंग अकाउंटविषयी थोडंसं प्रेम निर्माण झालेलं आहे आणि तो देखील बँकेत लागलेला आहे. असं होतं कारण की 24 तास तेच विचार किंवा त्याच गोष्टी त्यांच्या डोळ्यासमोर असतात. म्हणून जे लोक व्यवसाय करतात, ज्यांची दुकानं आहेत, त्यांची मुलं देखील पुढे दुकानच सांभाळतात हे आपल्याला पाहायला मिळतं. तर ह्या मुलांच्या मेंदूमध्ये जे काही मिरर न्यूरॉन्स असतात ते वयाच्या 14व्या वर्षापर्यंत स्ट्रॉंग असतात. वयाच्या 14व्या वर्षानंतर मिरर न्यूरॉन्स जे आहेत हे स्वतःचा निर्णय घेण्यासाठी सक्षम होतात. म्हणजे 14व्या वर्षानंतर तुम्ही मुलांना सुधरवू शकत नाही, तुम्ही मुलांना बर्डन देऊ शकत नाही, तुम्ही मुलांना कोणत्याही गोष्टी समजावून सांगू शकत नाही, कारण मुलं अजिबात ऐकणार नाही आहेत. मग तुम्हाला जे काही करायचं आहे ते वयाच्या 14व्या 15व्या वर्षीच, त्याच्या अगोदरच करायचं आहे. जर तुम्ही केलं तर तुम्हाला जाणवेल की मुलांना जे काही आपण सांगतो आहे ते त्यांच्या डोक्यामध्ये बसतं आहे. आम्हाला जेव्हा विचारतात पालक, मी फारसे आता काउन्सिलिंग नाही करत कारण की बाकीची खूप जास्त कामं आहेत, आणि पण जेव्हा कधी कार्यक्रम असतो किंवा मी खूप कार्यक्रम करायचो ह्या विषयांचे, तर पालक जेव्हा विचारायचे का मुलं एका जागी अभ्यासाला बसत नाही, आमचा एक प्रश्न असायचा का तुम्ही त्यांच्याबरोबर एका जागी किती वेळ बसता? मग तुम्ही अभ्यास करा किंवा तुम्ही त्यांच्याबरोबर बसा किंवा तुम्ही तुमचं काम करा, काही करा, पण त्यांच्याबरोबर बसा. होतं असं की माझे पालक 1 तास माझ्याबरोबर बसत आहेत, मग हळूहळू त्या मुलांना सवय लागते आणि मग 1 तासाचं रूपांतर 1.5 तासामध्ये, 2 तासामध्ये, 3 तासामध्ये होतं. कारण की मुलं आपल्या आईवडिलांना किंवा घरातील जे काही मोठे व्यक्ती आहेत त्यांना बघत बघत बघतच मुलं मोठी होत असतात आणि त्याच्या माध्यमातून ही मुलं घडत असतात. होतं बऱ्याच वेळेला असं की बाबा कामाला आहेत, आई किचनमध्ये काम करते आहे, आजी आजोबा असतील समजा तर ते बाहेर TV बघता आहेत किंवा फिरतायत आणि आपण मुलांना सांगतोय की तू अभ्यास कर, तू बेडरूममध्ये बस, तू अभ्यास कर. मुलं अभ्यास करणार नाहीत, कारण त्यांच्या कानावरती सतत जे काही TV serial आहेत त्या गोष्टी आहेत किंवा कुकरच्या शिट्ट्या आहेत किंवा आईवडील जे काही दुसऱ्याशी बोलत आहेत फोनवरती त्या गोष्टी आहेत आणि त्यामुळे मुलं जी आहेत ती डिस्टर्ब होतात. यासाठी एक महत्त्वाची गोष्ट आहे, जर तुम्हाला असं वाटतं की माझ्या मुलाने दररोज 1 तास, 1.5 तास, 2 तास, 3 तास एका जागी बसून अभ्यास करावा, तर त्यासाठी एक सोपी टीप तुम्हाला सांगतो आणि ती म्हणजे तुम्ही सुरुवातीला त्यांच्याबरोबर बसायला सुरुवात करा. तुम्ही काही काम करा, तुम्ही भाजी निवडा, तुम्ही ज्ञानेश्वरी वाचा, तुम्ही एखादं मासिक वाचा, तुम्ही काही वाचा, पण त्या मुलांबरोबर बसा. आणि बसल्यानंतर बघ मी आता बसलोय किंवा बसली आहे तर तू अभ्यास करणं गरजेचं आहे, हा अभ्यास तू केला पाहिजे असं अजिबात बोलणार ना. त्याला सांगायचं की आपण बसूया, मी माझं काम करतो, तू तुझं काम कर. असं जर आपण केलं तर कालांतराने त्यांचा स्वभाव जो आहे तो हळूहळू हळूहळू बदलणार आहे. तुमची मुलं जर TV जास्त बघत असतील, मोबाईल जास्त बघत असतील तर लक्षात घ्या, ही सवय किंवा जास्त बघणं हे एका दिवसामध्ये, एका आठवड्यामध्ये, एका महिन्यामध्ये, एका वर्षामध्ये झालेलं नाही. हळूहळू हळूहळू सवय वाढत गेलेली आहे. तसं मुलांना यापासून जर सुटका करून घ्यायची असेल मुलांची, किंवा मुलांनी एका जागी बसणं गरजेचं आहे असं तुम्हाला वाटत असेल तर तुम्ही हळूहळू त्यांची ही जी पद्धत आहे किंवा त्यांची ही सवय जी आहे ती बदलणं गरजेचं आहे. पण अशी अपेक्षा धरू नका की ह्या गोष्टीला एक दिवस लागेल, एक आठवडा लागेल किंवा एक महिना लागेल, कदाचित वर्षभर देखील जाऊ शकतं. पण वर्षभरानंतर तुम्हाला जो रिझल्ट दिसणार आहे तो खूप छान रिझल्ट दिसणार आहे. तर यासाठी आपल्याला मुलांशी एकरूप व्हायचं आहे. मुलांचं वय काय आहे त्यांच्याशी आपल्याला एकरूप व्हायचं आहे. त्यांच्या शाळेमध्ये काय चालतं, क्लासमध्ये काय चालतं, ग्राउंडवर मुलं खेळतात खाली तेव्हा कोणते कोणते मित्र त्याच्याबरोबर आहेत, कोणत्या कोणत्या मैत्रिणी तिच्याबरोबर आहेत, किंवा ह्या सगळ्यांच्या काय चर्चा चालतात, आत्ता त्यांच्या डोक्यात काय सुरू आहे. आणि जर तुम्ही त्यांच्याशी ह्या गोष्टींबद्दल बोललात ना तर तुम्हाला जाणवेल की आपली मुलं स्मार्ट आहेत. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे की आपण त्यांचा जो काही कल आहे, त्यांच्याकडे जे काही ज्ञान आहे, आजच्या पिढीचं जे काही माहिती त्यांच्याकडे आहे, आपल्याला त्याच्या अनुसार त्यांच्याशी चर्चा करायची आहेत किंवा त्यांना फक्त दिशा दाखवायची आहे. बघा, खरंच चमत्कार घडेल, पण अपेक्षा लवकर घडेल अशी अजिबात करू नका. अनेक लोकांचे प्रश्न आहेत आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट की याविषयी मी अजून एक व्हिडिओ बनवणार आहेच, पण सर्वात महत्त्वाची गोष्ट की माझा मुलगा अभ्यास करत नाही, माझी मुलगी एका जागी बसत नाही, हे सतत तुम्ही फोनवरती, रस्त्यात कोणी भेटल्यानंतर, गार्डनमध्ये कोणी भेटल्यानंतर, बिल्डिंगच्या लिफ्टमध्ये कोणी भेटल्यानंतर अजिबात सांगू नका. कारण होतं असं, तुम्ही जेवढ्या वेळा बोलाल, जेवढ्या वेळा बोलाल, जेवढ्या वेळा बोलाल, तेवढ्या तेवढ्या वेळा तुमच्याकडून त्या ॲफर्मेशन्स, ते ब्लेसिंग्स, ते थॉट्स जे आहेत, ते विचार जे आहेत ते मुलांपर्यंत पोहोचतील आणि मुलं खरंच अभ्यास करणार नाहीत. त्यामुळे आपली मुलं जी आहेत आपल्याला माहिती पाहिजे, आपली मुलं काय आहेत याची जाणीव आपल्याला पाहिजे, आपली मुलं कशी अभ्यास करतील याबद्दल आपल्याला माहिती पाहिजे, तरच अनेक चांगल्या गोष्टी साध्य होणार आहे. फक्त काउन्सिलरकडे जाऊन मुलांचं काउन्सिलिंग करून फायदा होत नसतो, कारण की काउन्सिलर त्या मुलांना महिन्यातून किंवा आठवड्यातून एकदा दोनदाच फक्त भेटणार आहे किंवा बोलणार आहे. तुम्ही मुलांबरोबर 24 तास जवळपास आहात.
यासाठी जर मुलांचं काउन्सिलिंग आपण करू शकत नसू तर कोणीही करू शकणार नाही. विषय खूप मोठा आहे, थोडक्यात सांगण्याचा प्रयत्न या ठिकाणी केला. हा विषय तुम्हाला कसा वाटला हे नक्की सांगा. त्याचबरोबर हे इम्प्लिमेंट तुम्ही करणार का हे नक्की सांगा आणि केल्यानंतर याचा रिझल्ट जो येणार आहे ना तो आम्हाला देखील कळवा, कारण की त्याच्या माध्यमातून इतर पालकांना देखील त्याचा फायदा होणार आहे. आम्ही आत्तापर्यंत या सगळ्या टिप्स ज्या सांगितल्या अनेकांना त्याचा त्यांना फायदा झालेला आहे, लाभच झालेला आहे. तर चॅनल अजून सबस्क्राईब केलं नसेल सबस्क्राईब करून ठेवा, बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे यापुढे सर्व व्हिडिओ तुम्हाला पाहता येतील. लक्षात ठेवा, मुलं आपली आहेत आणि ही मुलं उद्याचं भविष्य आहेत. भविष्य आपल्याला घडवायचं आहे.